वेळात rajthackeray यांची तोफ धडाडणार आहे. पाडवा मेळाव्यातून rajthackeray मनसैनिकांना कोणती दिशा देणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे. amitshah यांच्या भेटीनंतर rajthackeray नेमकी कोणती घोषणा करणार, कोणती भूमिका घेणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. गेल्या काही दिवसामध्ये भाजप आणि मनसेची जवळीक काहीशी वाढलेली दिसते. अनेक भाजप नेत्यांनी राज ठाकरेंच्या manase नेत्यांच्या गाठीभेटी घेतलेल्या आहेत. देवेंद्र फडणवीसांसारख्या नेत्यांकडून सकारात्मक वक्तव्य येत आहेत. त्यामुळे rajthackeray महायुतीसोबत असल्याची घोषणा आज करणार का याची उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली आहे. आणि rajthackeray यांच्या घराबाहेरून आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्या सोबत आहेत. पद्मेश, काय वातावरण आहे सध्या ठिकाणी? कार्यकर्ते गोळा व्हायला सुरुवात झाली का राज ठाकरेंच्या घराबाहेर?
नक्कीच नम्रता, तू बघू शकते की सध्या मी आता जे राज ठाकरेंचे निवासस्थान आहे शिवतीर्थ त्यांच्या इकडेच आहेत. आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात इथे कार्यकर्ते गोळा झालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातून इथे कार्यकर्ते आलेले आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेरून म्हणजे कर्नाटक असेल, गुजरात असेल आणि आंध्र प्रदेशमधून पण अनेक जे कार्यकर्ते राज ठाकरेंचे जे समर्थक आहेत, राज ठाकरेंचे जे प्रेमी आहेत, त्याचबरोबर अनेक जे नागरिक आहेत ते इथे आलेले आहेत. आपण बघू शकतो की थोड्या दिवसापूर्वी amitshah यांची rajthackeray यांनी दिल्लीत बैठक घेतली होती. त्यानंतर जे rajthackeray यांनी मीडियासोबत ते बोलणं झालं नाही. त्यानंतर आपण बघितलं की manase नेत्यांसोबत आपण संपर्क संपर्क करायचा प्रयत्न केला तेव्हा ते सांगितलं की त्यांनी सांगितलं की जे rajthackeray आहेत ते मनसेचा जो मेळावा असणार आहे तेव्हाच बोलतील. त्यामुळे आता जे महत्त्वाचं असणार आहे की rajthackeray काय बोलतील. त्याचबरोबर आपण बघितलं की अनेक जे कार्यकर्ते मराठवाड्यातनं पण आलेले आहेत. काय सांगाल आता, कुठून आलात?
आम्ही जालन्याहून आले. मी जालना जिल्हा अध्यक्ष गजानन गीते. असंख्य हजारोच्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी शिवतीर्थावर दाखल होत आहेत, कारण हा महाराष्ट्र नाही तर पूर्ण देश आज या सभेकडे यांचं लक्ष आहे की राजसाहेब आज कोणतं धोरण तोरण बांधणार आणि आम्हाला कोणतं धोरण या ठिकाणी सांगणार. या पद्धतीचा या राज्यामध्ये आजकाल म्हणजे आपण बघत आहोत, राज्याची सध्या या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली, पण जनतेकडे कोणाचं दुर्लक्ष आहे.
त्याच त्याचबरोबर आपण बघितलं की rajthackeray यांनी दोन दोन आठवड्यापूर्वी amitshah यांची बैठक घेतली होती. त्याचबरोबर महायुतीमध्ये manase सामील होणार का या या बाबतीत आज जी भूमिका आहे ती rajthackeray मानणार आहे. तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला या ठिकाणी वाटतं की या राज्याच्या हितासाठी सन्माननीय राज राजसाहेब सांग बांधतील ते तोरण आणि सांगतील ते धोरण या पद्धतीचं काम आम्ही राजसाहेब जे आदेश देतील त्या पद्धतीने करणार आहे आणि हा सर्वश्री निर्णय सन्मान्य राजसाहेब या ठिकाणी घेणार आहे.
त्याचबरोबर आपण बघितलं की अनेक ज्या जिल्ह्यातनं, त्याचबरोबर मराठवाड्यातनं असेल, त्याचबरोबर कोकण असेल, नागपूर असेल, अनेक ज्या राज्यातून कानाकोपऱ्यातून इथे जे कार्यकर्ते आले कार्यकर्ते आलेले आहेत.
अगदी अगदी पद्मेश, कार्यकर्ते सगळीकडून आलेले आहेत. एक एक थोडक्यात उत्तर दे, rajthackeray साधारण किती वेळात घराबाहेर पडतील सभास्थळाच्या दिशेने निघण्यासाठी?
आता आता थोड्याच वेळात आपण बघितलं ते एका तासात राज ठाकरे इथून बाहेर येतील. ते आता इथून बाहेर आल्यानंतर या रोडने बरोबर पाठी जातील आणि जो स्टेज लावलाय त्या स्टेजच्या मागे व्ही I P गेटच्या इथून ते थेट स्टेजवरती येतील. आपण बघितलं की राज ठाकरेंच्या भाषणाआधी अनेक जे मनसेचे नेते आहेत त्यांचीही भाषणं होतील, त्याचबरोबर सरचिटणीस असतील, उपाध्यक्ष असतील, त्याचबरोबर अनेक जे राजू पाटील आहेत त्यांचे एकमेव आमदार त्यांचंही भाषण होईल.
बर. हम्म. होय होय.
त्यानंतर राज ठाकरेंचं भाषण होईल. मग मग आपल्याला कळेल की राज ठाकरेंची नक्की भूमिका काय आहे. लोकसभेचे इलेक्शन आता जवळ आलेलं आहे. आपण बघितलं की पहिल्या टप्प्याचं इलेक्शन आता काही दिवसांवरती आलेलं आहे, त्यामुळे राज ठाकरेंची जी भूमिका आहे ती महत्त्वाची असणार आहे.
अगदी अगदी होय. ती अतिशय महत्वाची असणार.
नम्रता.